नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने एका शानदार सोहळ्यात गुणवंतांचा सत्कार, दिग्गजांनी लावली हजेरी. मुखेड विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कैलासवासी गोविंदराव राठोड यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आज गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने जवळपास 400 गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. आमदार डॉक्टर तुषार राठोड यांनी आयोजित केलेल्या या भव्यदिव्य सोहळ्याला गुणवंतासहित हजारो नागरिक उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकारी अरुण डोंगरे, मुख्य कार्यकारी अधिकारी अशोक शिनगारे, युनिक अकॅडमीचे प्रकल्प व्यवस्थापक प्राध्यापक नागेश गव्हाणे, 2016च्या UPSCमधील यशवंत अजय पवार आदी दिग्गजांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून माजी आमदार कर्मवीर किसन राठोड लाभले होते. वरील सर्व मान्यवरांच्या हस्ते परिसरातील गुणवंताचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावरील सर्व मान्यवरांची अत्यंत सुरेख मार्गदर्शनपर भाषणे झालीत. आमदार तुषार राठोड यांच्या या सत्कार सोहळ्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
या तालुक्यानं अनेक गुणवंत दिले. या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू जोवर वाहे.
आज गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेचा औचित्य साधून आम्ही हा कार्यक्रम घेण्याचा आम्ही आयोजित केलं होतं. मागच्या काळामध्ये अनेक संस्थांच्या मार्फत, अनेक संघटनेच्या मार्फत अनेक सत्कार सोहळ्याला आम्ही हजेरी लावली. एखादा सत्कार सोहळा एखाद्या समाजापुरता, एखाद्या गावापुरता किंवा एखाद्या विभागापुरता होता. समोर तो संपूर्ण मतदारसंघ किंवा संपूर्ण तालुक्याचा सर्व शाळांचा समावेश कोणीही केला नव्हता. म्हणून सर्व शाळांचा समावेश केला गेला पाहिजे. 10वी, 12वी, त्याचबरोबर त्या मुलांनी मेडिकल ॲडमिशन घेतले, जी मुलं MPSCमध्ये पास झाली, त्याबरोबर 7वी आणि 4थीच्या स्कॉलरशिपमध्ये ज्या मुलांनी प्रावीण्य प्राप्त केलं, अशा गुणांचा सत्कार करावा, अशी संकल्पना काही माझ्या सहकार्याकडून माझ्यासमोर आली आणि या माध्यमातून आज 450 गुणांचा सत्कार आम्ही केलेला आहे. जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डोंगरे साहेब, त्याबरोबर मुख्य कार्यकारी अधिकारी शिंगारे साहेब, त्याबरोबर युनिक अकॅडमीचे आमचे प्रमुख गव्हाणे सर, त्याचबरोबर 2016चे IASचे यशवंत पवार साहेब असे काही वक्ते या ठिकाणी मुद्दाम आम्ही बोलवले होते, जेणेकरून या मुलांना भविष्यकाळामध्ये भविष्यामध्ये ज्या काही स्पर्धा अपयशात येतील त्यांना त्या अनुषंगानं त्यांना मार्गदर्शन व्हावं म्हणून याचं आम्ही आयोजन केलेलं आहे.
मुखेडहून कमलाकर बिरादर पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, नमस्कार महाराष्ट्र.